नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील माता भगिनींसाठी आणि लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर पहा, तर लाडकी बहिणीच्या खात्यात जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा हा सातवा हप्ता जो आहे तो पंधराशे रुपये जमा झालेला आहेत. तर त्या ठिकाणी लगेच अशा प्रकारे तुमच्या बँक खात्यात चेक करायची सोपी पद्धत आहे, ती अशी तुम्ही चेक करू शकता. तर याची संपूर्ण बातमी आणि कोणत्या महिलांच्या खात्यात आलेले आहे ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी संपूर्णपणे हा व्हिडिओ पहा, याची माहिती आपण सविस्तरपणे पाहणार आहे. तर नमस्कार, मी ऋतिक आणि आत्तापर्यंत सरकारने या योजनेची सहा महिन्याचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा केलेले आहेत. आता महिला या योजनेच्या जानेवारी प हप्त्याची वाट पाहत आहेत. तर अशातच महिलांसाठी आनंदाची बातमी पण समोर आलेली आहे. तर ती बातमी कोणती ती पहा. तर महाराष्ट्र सरकारने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी घोषणा केलेली आहे लाडकी बहीण योजनेची. त्या ठिकाणी त्यांनी त्यांना दीड हजार रुपये देण्याचा निर्णय पण घेतला होता. सर त्यामधील सरकारने दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना लाभ दिलेला आहे. सरकारने डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात या योजनेचा सहावा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा केलेला आहे. पण राज्यातील महिला आणि लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट पाहत आहे. अशातच महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आहे. महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजनेचा जो काही सातवा हप्ता महिलांना देण्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकारकडून सव्वीस जानेवारीला च्या अगोदरच महिलांच्या खात्यात सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. त्यामुळे महिलांच्या खात्यात पुढील एक दोन दिवसात त्यामुळे त्यामध्ये योजनेचा लाभ सरकारकडून जमा करण्यात आहे. पण कोणत्या महिला या योजनेपासून सातव्या हप्त्यापासून वंचित राहणार आहे? पहा, महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजनेचा पात्र महिलांना पंधराशे रुपये महिना दिला जातोय. पण त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने महिला बाल विभाग बाल विकास विभागाला लाडकी बहीण योजनेचे अर्जाची फेरपडताळणीचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार महिला बाल विकास विभागाने त्याची फेरपडताळणी केलेली आहे. त्यामध्ये साठ लाखापेक्षा अधिक महिला अपात्र झाल्याचे समोर आहेत. त्यामुळे जानेवारीचा हप्ता महिला योजनेच्या निकषात बसणार नाही, त्या महिलांना मिळणार नाही. म्हणजे साठ लाख महिलांना साठ लाखापेक्षा जास्त महिलांना मिळणार नाही आहेत. त्यामुळे राज्यातील दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे आणि त्यामुळे त्यांना आता एक दोन दिवसात त्या ठिकाणी त्यांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहे. आणि त्यातून दोन पॉईंट दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांमधून साठ लाख महिला त्या ठिकाणी अपात्र होणार आहे.